नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अठरा जून आहे आणि आज आपण आजची लेवल पाहणार आहोत. त्याच्या आधी आपण जी चौदा तारखेला जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही ते आपण पाहूया. तर चौदा तारखेला आपण लेवल दिली होती तेवीस हजार चारशे. निफ्टीसाठी जी लेवल होती तेवीस हजार चारशेपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि तेवीस हजार चारशेपासून मार्केट वरती गेलेलं आहे. बघा, इथूनच ब्रेकआउट झालेला आहे आणि अतिशय चांगला ट्रेड आपल्याला मिळालेला आहे. यानंतर बँक निफ्टी पाहूया. चौदा तारखेला आपण जी लेवल दिली होती पन्नास हजार एकोणपन्नास हजार आठशे सॉरी एकोणपन्नास हजार आठशेची लेवल दिली होती आणि एकोणपन्नास हजार आठशेपासूनच मार्केट वरती झाले गेलेलं आहे. बघा, इथून इथूनच बरोबर ब्रेकआउट दिलेला आहे आणि आपल्याला तो सुद्धा ले ट्रेड आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चौदा तारखेच्या वर्क झालेले आहेत आणि दररोज या लेवल वर्क होतात. आता पाहूया, आज अठरा जून आहे, मंगळवार आहे, आठवड्यातील पहिला दिवस आहे. काल सुट्टी होती आणि पहिल्यांदा आपण निफ्टीसाठी लेवल बघूया. निफ्टीसाठी पहिली लेवल जी आहे ती तेवीस हजार पाचशे घ्यायचं आहे. तेवीस हजार पाचशेची लेवल मार्क करून घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती रॅली करू शकतं परत किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. एकोणपन्नास सॉरी तेवी तेवीस हजार पाचशेची लेवल. आणि दुसरी लेवल जी आहे ती लेवल तेवीस हजार चारशे पंचवीस घ्यायची आहे. तेवीस चारशे पंचवीस तेवीस चारशे पंचवीस ही लेवल घ्यायची आहे. ही सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आहे. ही लेवल घ्यायची आहे. इथून सुद्धा मार्केट या ठिकाणी आल्यानंतर परत रॅली मार्केट करू शकतं किंवा इथून डाऊन जाऊ शकतं. ठीक आहे, तर ह्या झाल्या दोन लेवल आजच्या निफ्टीच्या. दोन्हीच्या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायच्या, तेवीस हजार पाचशे आणि तेवीस हजार चारशे पंचवीस. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल बघूया आपण आता आजची. तर बँक निफ्टीसाठी लेवल जी तुम्हाला कायम दिली जाते तीच लेवल घ्यायची आहे परत. हीच लेवल पन्नास हजार, राऊंड फिगर पन्नास हजार, सायकोलॉजिकल लेवल हां, ही पन्नास हजारची लेवल आहे आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. पन्नास हजारची लेवल. हां, त्यानंतर दुसरी जी लेवल आहे, नेक्स्ट लेवल जी आहे ती एकोणपन्नास हजार नऊशेची लेवल घ्यायची आहे, फोर्टी नाईन नाईन हंड्रेड. ही लेवलसुद्धा महत्त्वाची आहे आजच्यासाठी आणि इथूनसुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा वरती जाऊ शकतं किंवा खालीसुद्धा येऊ शकतं. ही लेवल आहे एकोणपन्नास नऊशे. या दोन लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्यात आपल्या. आणि आपला कोर्स, आपले नवीन बॅच जी आहे ती चोवीस तारखेपासून चालू होते पुढच्या आठवड्यात, नेक्स्ट वीकमध्ये सोमवारपासून अकरा ते बाराची सकाळची बॅच आहे आणि संध्याकाळची बॅच आहे साडेसात ते साडेआठ. तर आपण चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दररोज प्रॉफिट कमवत असाल तर दररोज आपण कमेंट करत जावा की आपण प्रॉफिट किती कमवत आहे. धन्यवाद.